श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण रोज आपल्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती बघत असतो. तर आज आपण नवरात्रीच्या 9 माळांविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नवरात्रीत देवीला माळा घालण्याची प्रथा अत्यंत पवित्र मानली जाते. माळा घालणे म्हणजे एक ठराविक काळासाठी देवीची विशेष उपासना करून व्रताचे पालन करणे. माळा घातल्याने नवदुर्गेच्या प्रत्येक रूपाची कृपा प्राप्त होते. या काळामध्ये आपण केलेली प्रार्थना आणि उपासना देवीला अधिक प्रिय असते. माळा घालणे हे देवीप्रती संपूर्ण भक्ती आणि समर्पण व्यक्त करण्याचे प्रतीक आहे. काही भक्त माळा घालताना विशिष्ट संकल्प करतात, जसे की आरोग्य, सुख, समृद्धी किंवा संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी. माळा पूर्ण केल्यानंतर संकल्प सिद्ध होतो अशी श्रद्धा आहे. नवरात्र म्हणजे देवी दुर्गेच्या विविध रूपांची उपासना करण्याचा पवित्र उत्सव आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवदुर्गा म्हटले जाते. प्रत्येक देवीचे स्वतःचे विशिष्ट स्वरूप, महत्त्व आणि भक्तांना दिले जाणारे आशीर्वाद आहेत. पहिली शैलपुत्री. पहिला दिवस शैलपुत्री म्हणजे पर्वतराजा हिमालयाची कन्या. ती पर्वत देवीचे रूप आहे. ती नंदीवर स्वार असते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ असते. ती साधेपणाचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. शैलपुत्री देवीची उपासना केल्याने आपल्या जीवनात स्थिरता आणि प्रगती येते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घातली जाते. विड्याच्या पानाची माळ मांगल्याचं, शुद्धतेचं आणि प्रतीक मानलं जातं. विड्याची पानं देवीला अर्पण केल्याने भक्तांना देवीचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनामध्ये समृद्धी, सुख आणि शांती येते. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवीची पूजा. ब्रह्मचारिणी हे तपस्येचे आणि संयमाचे प्रतीक आहे. ती शांत, साधी आणि तपस्वी स्वरूपात आहे. तिच्या एका हातात जपमाला आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. तिच्या उपासनेने आपल्याला धैर्य, संयम आणि आत्मशक्ती प्राप्त होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुळशीची माळ अर्पण करावी, कारण तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे तुळशीची माळ अर्पण केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तसेच भक्तांच्या घरात शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदते. तुळस शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. वातावरणातील नकारात्मकता दूर करते, त्यामुळे तुळशीची माळ अर्पण करावी. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी पूजा. चंद्रघंटा हे देवीचे उग्र आणि शौर्यशील रूप आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र असतो आणि ती सिंहावर स्वार असते. तिच्याकडे विविध प्रकारची शस्त्र असतात. चंद्रघंटेची उपासना केल्याने भय दूर होते आणि जीवनात साहस, धैर्य आणि शांती नांदते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी गुलाब किंवा कमळाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. गुलाब हे प्रेम, शांती आणि स्नेहाचे प्रतीक आहे. गुलाबाची फुलं देवीला अर्पण केल्याने भक्तांच्या जीवनात प्रेम, आनंद आणि सौंदर्य नांदते. देवीला लाल गुलाब विशेष प्रिय मानले जातात. गुलाब अर्पण केल्याने मनामध्ये प्रेमभाव, शांती आणि आनंदाची अनुभूती मिळते. त्यामुळे आपण जी मानसिकता, स्थिरता आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तर कमळ हे पवित्रतेचे आणि आध्यात्मिक जागरूकतेचे प्रतीक आहे. देवी लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे, कारण कमळ शुद्धतेचं प्रतीक असून त्याच्यावर देवीचा वास असतो. कमळाच्या माळा देवीला अर्पण केल्याने आपल्याला शांती, संपत्ती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. कमळ हे जीवनातील अज्ञान आणि अंधकार दूर करण्याचे प्रतीक आहे. चौथा दिवस कुष्मांडा देवीची पूजा. कुष्मांडा म्हणजे सृष्टीची निर्माता देवी. ती सूर्यमंडळात राहते आणि तिच्या तेजाने संपूर्ण विश्व प्रकाशित होते. ती 8 हातांची देवी असून तिच्या हातात विविध शस्त्र आणि अमृत कलश आहे. कुष्मांडाच्या उपासनेने भक्तांना आरोग्य, सुख, समृद्धी आणि ज्ञानप्राप्ती होते. तसेच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीला शेवंती आणि कृष्णकमळ यापैकी कोणत्याही एका फुलांची माळ अर्पण करतात. शेवंतीची फुलं शांती, सौंदर्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. देवी लक्ष्मीला शेवंतीच्या फुलांचा सुगंध अतिशय प्रिय आहे. शेवंतीची माळा देवीला अर्पण केल्याने घरात शांती आणि समृद्धी नांदते. हे फूल मानसिक तणाव दूर करतं आणि सकारात्मक वातावरण निर्माण करतं. तर कृष्णकमळ हे श्रीकृष्णाशी संबंधित फूल आहे. हे भक्त धार्मिक आणि आध्यात्मिक रूपाने अत्यंत पवित्र मानलं जातं. हे कृष्णकमळ अर्पण केल्याने भक्ताला आध्यात्मिक उन्नती मिळते आणि त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतात. पाचवा दिवस स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिकेयाची माता. ती सिंहावर बसलेली आहे आणि तिच्या हातात बाल स्कंद कार्तिकेय आहे. तिची 4 हातांची आहे. स्कंदमाताची उपासना केल्याने भक्तांच्या जीवनात माता पुत्र संबंध दृढ होतात आणि सुख समृद्धी येते. पाचव्या दिवशी देवीला लाल जास्वंदाच्या फुलांची माळ अर्पण करतात. लाल जास्वंद हे देवी दुर्गेला अत्यंत प्रिय फूल आहे. त्याचा रंग शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. लाल रंगाचा संबंध देवीच्या उग्र रूपाशी आहे. त्यामुळे जास्वंद अर्पण केल्याने देवीला प्रसन्न करून तिची कृपा मिळवली जाते. लाल जास्वंद अर्पण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि शौर्य व साहस प्राप्त होते. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी हे एक अत्यंत देवीचं उग्र रूप आहे. तिने महिषासुराचा वध केला. ती सिंहावर स्वार असून तिच्या हातात शस्त्र आहेत. ती शक्ती आणि युद्धाचं प्रतीक आहे. कात्यायनीची उपासना केल्याने भक्तांच्या जीवनातील संकट दूर होतात आणि त्यांना विजय प्राप्त होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीला बेलाचे पान, रुईचे फूल आणि निळा धोत्रा यापैकी जे असेल ती माळ अर्पण करतात. बेलाची पानं विशेषतः भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत, परंतु देवी दुर्गा आणि अन्य देवतांच्या पूजेतही त्यांना पवित्र मानलं जातं. बेलाची पानं शुद्धतेचं आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. बेल अर्पण केल्याने आरोग्य, समृद्धी आणि शांती मिळते. नवरात्रीत विशेषतः देवीला या पानांची माळ अर्पण करण्याची प्रथा फार जुनी आहे, पण क्वचितच लोकांना याबद्दल माहीत आहे. बेलाच्या पानांची माळ माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अर्पण करा, हे अत्यंत पवित्र मानलं जातं. धोत्रा हे शिव आणि काली देवीसाठी विशेष फूल मानलं जातं. निळं धोत्र देवीच्या उग्र रूपाशी संबंधित आहे आणि त्याचा संबंध तामसी शक्तीचं दमन करण्याशी आहे. निळा धोत्रा देवीला अर्पण केल्याने जीवनातील संकट दूर होतात आणि नकारात्मकता नष्ट होते. हे फूल देवीच्या क्रोध आणि उग्र शक्तीला शांत करण्यासाठी अर्पण केलं जातं. रुईचं फूल आणि पान पवित्र मानली जातात आणि ती शिव आणि दुर्गा यांना प्रिय आहेत. रुईच्या फुलाला शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. रुई अर्पण केल्याने शारीरिक आरोग्य सुधारतं, संकट दूर होतात आणि देवीची कृपा प्राप्त होते. आता सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. कालरात्री हे देवीचं अत्यंत उग्र आणि विध्वंसक रूप आहे. तिचं रूप काळं आहे आणि तिचे केस मोकळे आहेत. ती शत्रूंचा नाश करणारी आहे. कालरात्रीची उपासना केल्याने सर्व प्रकारचे भय, अडथळे आणि संकट दूर होतात. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्वा किंवा झेंडू यापैकी कोणत्याही एकाची माळ अर्पण करतात. दुर्वा हे भगवान गणेशाला अत्यंत प्रिय आहे. गणपतीच्या पूजेत दुर्वा अर्पण केल्याने विघ्न दूर होतात आणि गणपतीच्या सोबतच दुर्गा मातेला विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी दुर्वा अर्पण केल्याने भक्तांना आरोग्य, आयुष्यमान आणि समृद्धी मिळते. सातव्या दिवशी दुर्वा माळ अर्पण करून देवीच्या आशीर्वादाने संकट दूर होतात.
नवरात्रीत देवीला झेंडू अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. झेंडूच्या माळा अर्पण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. हे फूल उत्सव आणि शुभकार्याचं प्रतीक आहे. आता आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी म्हणजे देवीचं शांत, सौम्य आणि पवित्र रूप. तिचं रंग अत्यंत गोरा आहे आणि ती वृषभावर म्हणजेच बैलावर स्वार आहे. ती सौंदर्य, शांती आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. महागौरीची उपासना केल्याने भक्तांच्या पापांचा नाश होतो आणि जीवनात शांती आणि सुख नांदते. आठव्या दिवशी जाई, जुई किंवा मोगरा यापैकी कोणत्याही एका फुलांची माळ अर्पण करावी. या फुलांचा सुगंध अतिशय पवित्र मानला जातो. हे फूल सौंदर्य, शुद्धता आणि शांतीचं प्रतीक आहे. मोगरा, जाई, जुईचं फूल शुद्धता आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. विशेषतः देवी लक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वतीच्या पूजेत वापरले जाते. पांढरा रंग सात्विकता आणि शांती दर्शवतो. या फुलांच्या माळा अर्पण केल्याने देवीची कृपा मिळते आणि आपल्याला सकारात्मकता, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती, आनंद, सौंदर्य प्राप्त होते. तसेच घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा येते. आता नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. सिद्धिदात्री म्हणजे सर्व सिद्ध, अलौकिक शक्ती प्रदान करणारी देवी. ती चार हातांची आहे आणि कमळावर बसलेली आहे. ती भक्तांना मोक्ष, ज्ञान आणि अलौकिक शक्ती प्रदान करते. सिद्धिदात्रीची उपासना केल्याने भक्तांना सिद्धी, ज्ञान आणि मानसिक शांती होते. नवमीला शेवटच्या दिवशी लिंबूची माळ घातली जाते, कारण लिंबू हे तामसी ऊर्जेचा नाश करण्यासाठी आणि नकारात्मक शक्तीचे दमन करण्यासाठी वापरलं जातं. विशेषतः काली आणि दुर्गा देवीच्या पूजेत लिंबू अर्पण केलं जातं. लिंबू देवीला अर्पण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. हे अर्पण करून घरात किंवा जीवनात शांती आणि सुरक्षा वाढते. अशा प्रकारे प्रत्येक फूल आणि वनस्पतीचे आपलं स्वतःचं आध्यात्मिक महत्त्व असतं आणि त्यांच्या अर्पणाने देवीची प्रसन्नता आणि आपल्याला आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. माळ देवीला अर्पण केल्याने भक्तांना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. हे फूल आणि वनस्पती देवीच्या उग्र आणि सौम्य रूपांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जातात. तर बघा, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 देवींच्या रूपांना कोणत्या माळा अर्पण करायच्या त्याविषयीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे आणि या माळा अर्पण केल्यामुळे देवीची विशेष कृपा आपल्यावर होईल हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा.
ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.